सुधाकर घारे म्हटलं की नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि भव्य आयोजन डोळ्यासमोर येतं. मतदारसंघातील प्रत्येक गावागावात पोहोचलेलं नाव, ज्यांच्या प्रेमपूर्वक आमंत्रणानं हजारोंच्या संख्येने लोक कार्यक्रमांना उपस्थित राहतात, असाच एक अभूतपूर्व उपक्रम सुधाकर घारे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त महिलांना एकत्र करत त्यांना हळदी कुंकवासोबत साडीचा वाण देत सुधाकर घारे यांनी भव्य समारंभाचं आयोजन केलेलं होतं. संपूर्ण मतदारसंघामधून हजारोंच्या संख्येनं महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. महिलांसाठी वेगवेगळे खेळसुद्धा आयोजित करण्यात आले होते. सोनाली कुलकर्णी, प्राजक्ता माळी, ज्ञानदा रामतीर्थकर, सायली देवधर ह्या सिनेतारका कार्यक्रमाचं आकर्षण ठरल्या. कार्यक्रमाचं नियोजन अगदी शिस्तबद्ध होतं. येणाऱ्या वाहनांसाठी भरपूर पार्किंग व्यवस्था आणि ट्रॅफिक होऊ न देता रस्ता मोकळा ठेवणारे तरुण कार्यकर्ते, सारं काही कौतुकास्पद होतं. सुधाकर घारे यांनी आयोजित केलेल्या या भव्य दिव्य हळदी कुंकू सोहळ्याची गर्दी बघून काळजाचा ठोका चुकला होता ह्यात शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.